मी नामदेव शंकर गोंधळे मुक्काम पोस्ट वावंजे तालुका पनवेल जिल्हा रायगडचा रविवारी असून माझी चार वर्षापूर्वी मी आजारी असल्याकारणाने व माझ्या बहिणींच्या मुलांची लग्न असल्याकारणाने मी मला रजिस्टर वाटणीपत्राने आलेली जमीन बॉर्डोर महामार्गात जाणारी महामार्गाच्या एकाकडेची तीनशे फूट शंभर मीटर रुंदीच्या विक्री केली होती माझ्या आईच्या सांगण्यावरून पण गावातील काही नत्रभ्रष्ट यांनी काय केलं मी स्वस्त किमतीत माझी व माझ्या काकांची देखील जमीन विकली आहे कारण मी आजारी होतो मी सदर जमीन चार लाख तीस हजार गुंटेप्रमाणे विकली होती पण ज्याने आता दिवाणी कोर्टाचे डॉक्युमेंट आणले आहेत त्याच्यात दोन लाख पंधरा हजार गुंठेनेच मी जमीन विकले आणि अडतीस गुंट्याचे पैसे घेतले असं दाखवून तराठ्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला आमच्या गावातीलच एक माणूस आहे आराम करून अधिकाऱ्याला खोटा रिपोर्ट बनवायला सांगितला आणि तशी ती खरेदी खात्यातील पाच ऑप्शन डावडलेले आहेत व खोट्या तक्रारीश अनुषंगाने भल्ला यांनी आणलेले बाहेरून लेखी पुरुषेशे अनुषंगाने व तलाठी खोटा रिपोर्ट पंचवीस दो एक दोन हजार एकवीस रोजीचा संपूर्ण जमीन अडतीस पॉईंट सत्तर गुंठे सू तारखे केलेले आहे अगोदर सदर जमीन हीच जमीन विकत घेणार भल्ला अगोदरचा सदर जमीन विकत कायमस्वरूपी विकत घेणारा तोच होता पण त्यांनी दिनांक एकोणतीस सात दोन हजार वीस रोजी खरेदी करत करताना त्याचे एजंट हा हरचंद्राव नितेंद्र भोईर वावंदे गाव यांनी आमच्या शेटच्या नावावर चारशे ते पाचशे एकर जमीन आहेत म्हणून आमची जमीन त्याचा मित्र त्याचे नातेवाईक श्री संसारे यांच्या नावावर करायचे असं सांगून मला खोटं सांगून ती जमीन श्री विसर्जनावर केली पण त्या खरेदी खातात एकोणतीस सात दोन हजार वीस च्या मी पूर्ण गटाचे सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोन चे पैसे घेतलेले आहेत त्याबद्दल माझी कसलीही हरकत नाही असं लिहिलेल्या खरेदी खातावर माझी सही घेतलेली आहे पण बारा दहा दोन हजार वीस रोजी दुरुस्ती रजिस्टर नंबर तो सहाशे त्र्याण्णव अबडी दोन हजार वीस अबडी पस्तीस पासष्ट अगोदर काय केलं त्यांनी मोजणी करताना काकांच्या हिश्यात नव्हते गुंठा अतिक्रमणी हद्द दाखवली होती त्यामुळं कुठेतरी काकांचं नुकसान होणार आहे म्हणून मी त्याला सांगितलं काकांच्या समोर ओ आम्हाला परत मोजणी करून मा दे कारण कॉरिडोर महामार्गातली जागा आहे तिला आता एकवीस बावीसला भाव आहे गुंठा पण माझे काका त्याला काही बोलले नाही हे सब तुम की आहे मी त्याला फक्त मोजणी करायला सांगत होतो पण त्यांनी ती मोजणी काय केली ना तीन वेळेला तसा माझा भाऊ सुनील परशुराम गुंडे यांनी अर्ज केले आहेत दोन वर्ष ते माझ्या बरोबर होते पण आमच्या गावातील एक जो षडयंत्र आखणार आहे त्यांनी येऊन माझ्या समोर सांगितला का आता झालेले बारा बरोबर आहेत पण नंतर मी आमरण उपोषण केल्यानंतर कुठे तहसीलदार कचेरी पनवेल येते एकोण दोन डिसेंबर दोन हजार बावीस रोजी व कार्यालय अलिबाग येथे बावीस डिसेंबर ते सात फेब्रुवारी दोन हजार तेवीस पर्यंत शेचाळीस दिवस उपोषण केल्यानंतर के mm -hmm. ते बंद केले कैरीला मला हे सांगायचं आहे ते सातबारे बंद का केले आणि यांच्या सांगण्यावरून नंतर काका माझ्याबरोबर आले नाहीत ते काका आणि काकांचा मुलगा जर माझ्याबरोबर असं जमीन फसवणूक करून कधीच हे झालं असतं पण त्यांनी सांगितलं काय का आता तुमचं बरोबर आहे तहसीलदाराचे सही आहे त्या तहसीलदाराने खरेदी खताचे पाच ऑप्शन डावडलेले आहेत व इतर दोन असे सात म्हणजे काउंसारखा अपराध केलेला आहे समोर यावा आणि मला त्याचे एजंट सांगतात तुला तीस लाख देऊन तो का तीस लाख देतो याचा पण पर आत्मपरीक्षण करायला पाहिजे काँग्रेस भवन येथे मीटिंग झाली असता सदर एजंट आला होता त्यांनी सांगितले की आम्हाला घेतलेल्या पैशा पैशावर रामदेव गुंजिनी चाळीस लाख रुपये व्याज द्यावा व आता सन्माननीय विद्यमान तहसीलदार विजय पाटील साहेब हे मला बोलले का एवढे पैसे देऊ नको त्याला वीसच लागते म्हणजे कुठेतरी घोडं पेंटे खातं पण पण हे मला नुसते आश्वासन देत आहेत आश्वासनाशिवाय काहीच मिळत नाही हे आश्वासन नाही त्यामुळं मी आता एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून उपोषण करण्याचा निर्णय घेतला आहे नाही का होईना अरे या पार कारण सदर आता जिल्हाधिकारी मी किशनराव डा जावडे साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी मला आता चार पत्र दिले आहेत अपिले अधिकारी निवासी जिल्हाधिकारी उपजिल्हाधिकारी संदेशजी शिर्केसाहेब व जनमाहिती अधिकारी चंद्रशे से, चंद्रसेन पवार यांचं त्यांनी कोणाकोणाला कौना पत्र आहे तेवीस बारा दोन हजार चोवीस रोजीचं पत्र एक मला आहे प्रत एक आहे उपविभेगीय अधिकारी कारण सदर जमीन कॉरिडोर महामार्गात जाणारे आहे हां आणि दुसरी आहे प्रत सहजिल्हा निबंधक वर्ग एक तथा मुद्रांग जिल्हाधिकारी रायगड यांना दुसरी प्रत आहे कारण काय तर मी त्यांनी फक्त त्यांनी सांगितलं का नामदेव गोंडे यांनी कबुली जबाब दिला आहे मी मेलो असतो तर ते कबुरीच्यावर खराब ठरला असता का मी पूर्ण गटाचे पैसे घेतले आहेत म्हणून पण त्याला पाच ऑप्शन होते ना पाच ऑप्शन बघा पान नंबर दहा एकोणचाळीसवर काय एकोणचाळीस पानांचं खरेदी करत आहे एकोणचाळीस पाण्याचं दहा दहा एकोणचाळीसवर काय का तर अडतीस पॉईंट सत्तर गुंठेपैकी पैकी एकोणसन पस्तीस गुंठे जमिनीचा विषय आहे अकरावर काय आहे सदर जमीन भल्ला यांच्या मध्यस्थीने ते संसार आलेले आहे दोन सदर आणि पान नंबर बारा एकोणचाळीस वर काय सदर खरेदी खात्यात जोडलेल्या नकाशात विक्री क्षेत्र लाल रंगाने रंग आहे आणि वाटणी पत्राचा नकाशा आला पान अकरा पंधरा वरील हे आणि एकवीस एकोणचाळीस पानावर काय पूर्ण पानभर दैनिक सागर वृत्तपत्राची जाहीर नोटीस आणि पंचवीस वर काय बेकायदेशीर नकाशा त्याच्यात काय माझं नाव खोडलेलं आहे कारण हे सर्व मी केलं आहे दाखवायचं होतं ना एकतीस आठ दोन हजार वीस रोजीचा अर्ज मीच होतो माझी सही मला फसवणूक करण्यासाठी हा शिद्ध आला होता आणि माझी सही नेली होती आता मी माहिती अधिकारी मला चोवीस पानांची जी मिळाली आहे त्याच्यात सरळ सरळ दिसतंय का माझं नाव खोडलेलं आहे व त्याच्या पुढे श्री सर यांचं नाव टाकलेलं आहे ते आपण पाहू शकता आणि साहेब साहेबांना मी सांगितलं मी सन्माननीय नितीनजी ठाकरे साहेब माझ्या पाठीशी उभे आहेत सन्माननीय अधीक्षक राजकारचे अधीक्षक पवनाथजी खारगे साहेब यांनी मला मंत्री तुम्ही विजय व्हाल त्यांच्या दालनात प्रवेश करताना हा आशीर्वाद दिलेला आहे नायब तहसीलदार संभाजी शेलार साहेब यांनी मला डॉक्युमेंट दिले आहेत जवळजवळ सहाशे सहा हजार रुपये नुसते झेरॉक्स काढायला लागले देव माणूस आहे संभाजी शेलार पण आणि त्याच्यामुळे मी हे माहिती अधिकार टाकू शकलो आणि त्याच्या अनुषंगाने आता हे बघा चार पाणी अर्ज आलेला आहे कोणला उपविभागीय अधिकारी जिल्हा अधीक्षक वर्ग एक त्यांना एक दिला आहे चुकीचा आकारपोड कारण माझ्या जमिनीतून दक्षिणेकडील मी ज्यांना विक्री केली त्याला चौदा गुंठ्याचे पैसे मिळत होते व आता त्यांनी मोदनीनंतर एकवीस नऊ दोन हजार वीस रोजीची मोदनी मोदनी रजिस्टर नंबर बावीस बासष्ट केलेली आहे दुरुस्ती रजिस्टर नंबर सहाशे त्र्याण्णव अब्लिक <सवसे> दोन हजार वीस पासष्ट त्यानुसार माझ्या याच्यातून त्याला चौदा गुंठ्याचे पैसे मिळत अंदाजे तेरा ते चौदा गुंठे संपादित जमिनीचे पैसे मिळत होते कारण जमीन आमची एका कडेची आहे महामार्गाच्या आणि आता जे आकारफोड केलं आहे त्याच्यातून त्याला फक्त सातच घुंट्याचे पैसे मिळतात त्याच्यावरून त्यांनी सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल घड घडवलेला आहे आकारफोड पत्रकात म्हणून उप सव्वीस दहा दोन हजार तेवीस रोजीचं पत्र रोजी अप्पर जिल्हा दंडाधिकारी उप आयुक्त परिमंडल दोन यांना आलं होतं त्याच्या अनुषंगाने सन्मान्य त्यावेळी गुन्हे शाखेचे जगदीशी शेळकर साहेब होते त्यांनी व आदरणीय मिलिंदजी फडतरे साहेब यांनी सदर मौजे वाहून सर्वे नंबर एकशे तेवीस व हिस्सा नंबर दोन याच्यात झालेली तक्रार ही चुकीच्या आकारफोड अनुषंगाने चुकीचा आकारफोड म्हणजे सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल केलेला आहे हे सिद्ध होतं कारण काकांच्या दो हिश्यात दोन आहे माझ्या हिश्यात एक आहे आणि ते रजिस्टर वाटणी बरोबर आहे पण आता जो मला देतात ते काकांच्या हिश्यात एकशे तेवीस चा एक देतात पण ते रजिस्टर वाटणी पत्रानुसार नाहीत दस्त क्रमांक शहाऐंशी एकोणीस दोन हजार आठ नुसार येत नाहीत ते या कामी माझे सहा वकील मॅनेज केलेले आहेत आता काय केलेलं आहे माझ्या काकाला आणि काकाच्या मुलाला पण त्यांनी सामील करून घेतलेलं आहे श्री परशुराम सीताराम गोंधळी हे अगोदर दोन वर्ष माझ्यासोबत होते पण हे आमच्या गावातील षड्यंत्र आचवणारा त्याला सांगितलं का तुमचं झालेलं बरोबर आहे मग सातबारी बंद का केले याचं उत्तर त्यांनी द्यावा सातबारी बंद केले आहेत ते आता आणि अगोदर चालू केलेले बंद केलेले सातबारी परत आता चालू केलेले आहेत हे आणि शेवटचा फेरफार बनवलेला आहे आता ते मी उपोषण केल्यानंतर त्यांनी जवळजवळ तीन फेरफार फेरफार बनवले आहेत थ्री एट एट नाईन थ्री एट नाईन झिरो थ्री एट नाईन टू आणि थ्री एट नाईन टू हा अधिसूचना दोन हजार बावीस दाखवून मंजूर केलेला आहे दोन तीन दिवसातच केलेला आहे पण त्या जमिनीला महाराष्ट्र शासनाची भूमी अभिलेख कार्यालय पनवेलची तेवीस सात दोन हजार एकोणीस रोजीची नोटीस आहे म्हणजे दो अधिसूचना दोन हजार एकोणीस अगोदरच लागलेली आहे काहीतरी शेतकऱ्यांना खोट खोटं पाडतात आणि काय तरी हे करतात हे चुकीचं आहे या कामी माझे जवळजवळ पस्तीस चाळीस लाख रुपये संपलेले ला आहेत सर्व पक्षीय मोर्चा काढलेला होता अनिल पाटील साहेब होते त्यावेळी त्यांनी सांगितले पंधरा दिवसात तुला निर्णय देतो हा त्यावेळी इथे हे आले होते गृहमंत्री फडणवीस साहेब त्यांना मी जाऊन भेटणार होतो त्यांनी सांगितलं पानसरी साहेब होते त्यावेळी का आम्ही तुला मिटवतो हा सगळीकडे नुसतं मिटवतो मिटवतो सांगतो तो हा भल्ला काय मिटवत नाही म्हणून यांच्यावर गुन्हा नोंद करावा सरकारी कागदपत्रामध्ये बेकायदेशीर बदल तहसीलदारावर खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने त्याला त्याने खोटा रिपोर्ट बनवला होता मंद, बनवले मंडल अधिकाऱ्यांनी खोट्या सहाला नोंद घेतलीच नाही याने आणलेली आहे बाहेरून चुकीची लेखी पुरुषच्या अनुषंगाने काकाला आमच्या कुणीतरी सही करायला सांगितले आणि त्यांनी केली त्याच्यात काय आहे चौदा एक दोन हजार एकवीसचा अर्ज त्यांचा आहे तो मला दाखवले आणि काकाने छत्तीस चौदा एक दोन हजार वीस एकवीस रोजी अर्ज केलेला आहे ते का आ, मी केलेला आहे तेवीस दहा दोन हजार वीस रोजी आणि काकांचा अर्ज मला दाखवलेला आहे त्यांनी आणि चुकीची लेखी पुरुषीस हे एवढ्याच आणि पंधरा दहा दोन हजार वीस रोजीचा नकाशा कारण काकांच्यात नऊ ते दहा गुंठे अतिक्रमण असल्यामुळे मी दुरुस्त रजिस्टर नंबर तोच पण माझ्या हिशाला काय नंबर दिला एकशे तेवीसचा दोनचा दोन म्हणजे मी घेतलेले पैसे हे हिशा नंबर दोनचे चे आहेत हे सिद्ध होतं त्यावरनं पण ते रजिस्टर वाटणी नाही पण तरी पण विजय न्याय निर्णय देऊन काकांचा हिस्सा नावर करायला नकोच होता यांनी कुठेतरी मोठी लाच घेऊन खोट्या तक्रार केसच्या अनुषंगाने पूर्ण जमीन नावर केली होती पण मी आजारातून वाढ वाचल्यामुळं दोन वर्षाने त्यांनी मी विक्री केलेल्या जमिनीचा वाढीव सातबारा केलेला आहे आता काकानं आणि त्यांना ते समजत त्यासाठी त्यांनी असं पूरक असं एक खोटं अपिडेव्हिट केलं ज्यांच्यासाठी मी एवढा भांडतो एवढे खर्च केला मी जवळजवळ तीस पस्तीस लाख आणि ते सांगतात आमचा बरोबर आहे आता आणि काकानीच मला सारा फार्म हाऊस येतात तुला मी बोललो एकाने मला सांगितलं का अरे काका तुला व्हिडिओ बघितला न्याय कधी मिळणार ते उभे राहिले आणि तू बोल एक कोटी रुपये घेतलेले आहेस आता गप्प बैस तर तर पडत मारेल अरे तुमच्यासाठी भांडरून तुम्हीच मला माराला सगळ्यांवर केस केले मी कारण केस कुठेतरी फुकट हे होत नाही ना पुढे जात नाही माझा खर्च कोण देणार एवढा या हिशोबाने मी त्यांच्यावर पण केस केले पूर्ण कुटुंबावर कारण हे असेच शेतकऱ्यांना फसवतात आता काकाला आणि काकाच्या मुलाला घेतल्यावर मी काय करणार ना असं त्यांचा भ्रम होता पण हे सगळ्या लोकांना फसवत राहतील असे कारण काकाना आता जो सातबारा सात तो माझ्या दक्षिणेकडील जमिनीचा आहे काकांची जमीन त्याचा साहेब एक गुंठा वर्कस आहे आणि याचा एकोणीशे सत्तर चा एक पुरावा आहे माझं अलिबाग वरून आणलेला मी आजारी होतो त्याला म्हटलं याच्याकडे काय असेल त्या हिशोबात त्यांनी एक केलेलं होतं आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे माझ्या पुढची भूमिका आता ते मी यांच्यावर गुन्हा नोंद व्हायचं विकत बसणार आहे आणि प्रांत त्यांना पण लेटर मी देणार आहे कारण सहजिल्हा निबंधक काय सांगतो सह जिल्हा जिल्हा निबंधकला यांनी काय उत्तर दिला कारण नामदेव गुंडली यांनी कबुली जबाब दिलेला आहे पण त्या कबुली जबाबला पाच ऑप्शन होते ना खरेदी करतात ते काय आवडलेत त्यांनी हे तर त्यांना मी दिलं आहे पण ते नुसते आश्वासन देतात मला पुढे काय करत नाही म्हणूनही आमरण उपोषण कारण चुकीच्या आकार विभागनी हे त्यांनी मला दिलं आहे कुणी जगदीश शेलकर साहेब यांनी त्याच्या अनुषंगाने त्याच्यावर कारवाई करावी का okay. व फसवणूक बद्दल तहसीलदार तर यांच्यावर कारवाई करावी का ओके okay.